श्री स्वामी समर्थ. आज शनिवार सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, माघ शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या कृतिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं, गुंतवणूक वाढवणं, मशिनरींची खरेदी करणं यासारख्या गोष्टींसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचा दिवस विशेष लाभाचा आहे. आज तुम्हाला वाहन आणि वास्तुसौख्य संभवते. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक आहे अशा मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये वाढ संभवते, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. तुम्ही आज धार्मिक किंवा कौटुंबिक सहलीचा बेत आखण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. फॅशन इंडस्ट्री, कापडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची प्रतिभा उंचावणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. नातेवाईकांच्या आणि आप्तेष्टांच्या गाठीभेटीमुळे आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धी देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होणार आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आरोग्याच्या तक्रारींकडे आज दुर्लक्ष करू नये. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्ही वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होणारी आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. व्यवसायामध्ये आज नवीन योजना राबवणं आणि त्यांची अंमलबजावणी करणं यासाठी ग्रहमान अनुकूलता दर्शवते आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं जरी असलं तरी तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. येणारी प्रत्येक संधी ही सुसंधी आहे की नाही याची आज तपासणी करावी. एखादी फसवी परिस्थिती आज निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल, त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचं आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ देणारं ठरू शकतं. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी काही कामं अडकलेली असतील तर त्याचा आज तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. सरकारी कंत्राटदार, बांधकाम क्षेत्रातील व्यक्ती यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावंडांचं सौख्य देणार आहे. भावंडांमध्ये कुठल्या कारणास्तव कटुता निर्माण झाली असेल, काही मतभेद असतील तर ते दूर करण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्यावा. आजचं ग्रहमान हे तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं, परंतु आज व्यवसायामध्ये मात्र स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. महत्त्वाचे निर्णय सावधपणे घ्यावेत.